नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चौकोनी पाण्याच्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे, गोल टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे, आजच्या व्हिडिओमध्ये चौकोनी पाण्याची टाकी असेल किंवा गोल पाण्याची टाकी असेल या टाकींचं माप घेऊन या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे चौकोनी जर पाण्याची टाकी असेल, या टाकीची लांबी आठ फूट आहे आणि या टाकीची रुंदी पाच फूट आहे आणि या टाकीची उंची तीन फूट आहे. हे सर्व माप टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे, त्यावेळेस आपल्याला करेक्ट या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. चौकोनी टाकीसाठी एक सूत्र वापरले जाते, लक्षात ठेवा. हे सूत्र आहे लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची. लांबी किती आहे आठ फूट आहे ते टाका, रुंदी किती आहे पाच फूट आहे ते टाका, उंची किती आहे तीन फूट आहे ते टाका. ह्या तिन्हीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे एकशे वीस घनफूट येणार आहे. म्हणजे या टाकीचं आपल्याला घनफूट मिळालं किती एकशे वीस घनफूट. एक घनफूटमध्ये अठ्ठावीस पॉईंट एक एकतीस लिटर पाणी बसतं, हे सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं घनफूट किती आलं होतं एकशे वीस, एकशे वीस गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस करा, उत्तर किती येणार आहे तीन हजार तीनशे सत्त्याण्णव. म्हणजे या टाकीमध्ये या मापाप्रमाणे तीन हजार तीनशे सत्त्याण्णव लिटर पाणी बसणार आहे. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे चौकोनी पाण्याच्या टाकीचं माप घेऊन त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. आता मित्रांनो, गोल जर पाण्याची टाकी असेल, या टाकीची उंची किती आहे दहा फूट आहे आणि या टाकीच्या गोलाईच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत पाच फूट अंतर आहे. या अंतराला तुम्ही त्रिज्येची किंमत म्हणू शकता किंवा आरची किंमत म्हणू शकता. आता या गोल टाकीचं माप काढण्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र आहे पाय आर वर्ग गुणिले एच. पायची किंमत नेहमी लक्षात ठेवा तीन पॉईंट चौदा असते, यात काय बदल होत नाही. आरची किंमत कोणती, केंद्रबिंदूपासून जे कोपऱ्यापर्यंत किंमत आहे त्याची आरची किंमत आहे. परत गुणिले उंची किती आहे, एच मध्ये उंची उंची घ्यायची आहे, उंची किती आहे दहा फूट आहे ते घ्यायचे आहे. म्हणजे गणित कशा प्रकारे करायचं आहे, पायची किंमत किती आहे तीन पॉईंट चौदा ते टाका, आरची किंमत किती आहे पाच फूट आहे ते टाका, म्हणजे यांचा दोनदा वर्ग करा, म्हणजे पाचचा दोनदा गुणाकार करा, परत गुणिले उंची किती आहे दहा फूट आहे ते टाका. या सर्वांचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे सातशे पंच्याऐंशी घनफूट येणार आहे. म्हणजे या टाकीचा आपल्याला घनफूट मिळालेला किती आहे सातशे पंच्याऐंशी घनफूट. आता पुन्हा एका घनफूटमध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं, सातशे पंच्याऐंशी गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस केलं तर उत्तर किती येणार आहे बावीस हजार दोनशे तेवीस. म्हणजे या टाकीमध्ये या मापाप्रमाणे बावीस हजार दोनशे तेवीस लिटर पाणी बसणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे चौकोनी टाकी असेल किंवा गोल टाकी असेल तर तुम्ही या सूत्रानुसार आणि या सूत्रानुसार या टाकींमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे माप काढू शकणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.